चलायला आहे म्हणायचं. बस झाला आता.
नमस्कार मंडळी, या तुम्ही पण दर्शनाला.
नको. दर्शनाला बोलवतोय.
प्रॉब्लेम काय नाही, फक्त गाड्यांना पार्किंग लावायला जागा नाही इथं. अडचण काहीच नाही बाकी.
आम्हाला पार्किंग पार्किंग साठी किती वेळ फिरायला लागलंय?
कमीत कमी अर्धा तास फिरलेलो इथं.
पार्किंग मध्ये.
पार्किंग.
पार्किंग साठी बर का, दुसरं काही नाही.
अरे पाजी, आप क्या कर रहे हो? आप बताओ, आप कैसे हो? अरे मैं ठीक हूँ यार, तू बोल, किससे बात कर रहा है? इन वादियों से या यहाँ के झरनों से?
ते हे जे आहे ते कुठे आहेत? मी हे केले, चालू केलेले. माहित आहे, असं जर का फिरायचं मला तर खूप लेट झालेलं आहे. असं पण गणपती बघणं काय सोपे नाही आहे. असं चाललेलं आहे. आता जे आहे तर थोडंसं पंपावर थांबलेले आहे, तर त्यामुळे जे आहे तर माझं चालणं चालू आहे. म्हणजे तुम्हाला दाखवते, ते इकडं आहेत आणि खूप लेट झालेलं आहे आता, माहीत आहे का? मुलं आहेत, सगळे सोबत आहेत. मुलं जे आहेत उभं राहिलेले आहेत. काय झालं? बापरे, आता तो डोकं दुखायले. कुठे गेला ते? आता आम्ही जे आहे तर दर्शन घेणार आहोत बाबा, कारण की ना खूप गर्दी आहे, आहे की नाही? असं चाललेलं आहे आणि आता खूप लेट झालेला आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे 10 असं झालं, कारण की घरून यायला तर आम्हाला ते थोडासा लेट झाला होता. आणि इकडं जे आहे तर खूप भारी आता डान्स चालू झाला. हा, एक एक एकदा एकदा असं चालू आहे.
बाहेरच फिरत आहोत आता सध्या. मेन जे आहेत आता जायचं आहे दर्शनाला आणि खूप गर्दी आहे. गर्दी बघूनच मला जे आहे ते थोडंसं टेन्शन आलेलं आहे. बघूया आता काय होतंय काय नाही.
खूप चालणं चालू आहे, माहित आहे का? आणि लेट झालेलं असलं की काय होतं की दमून जातं माणूस कधी कधी. असं चाललेलं आहे. चला आता दगडूशेठलाच ना डायरेक्ट आहे आता जे आहे तर डायरेक्ट दगडूशेठला जायचं आहे. माणसं फॅमिली जे आहे ते पुढे चालत आहे. हे आता आताच गेलो होतो ना. हा, काय?
हाय पुढे इथं.
फोन करायला लागेल ना त्यांना कुठे गेले.
येतंय बरोबर.
सगळं पुढे गेले का? सगळे पुढे गेले का आपले? पाणी आहे, देऊ का?
काय तू
उभा राहायचंय लय वेळ ह्याच्याबद्दल.
गेलाय का?
हा नक्की पाणी प्या आणि बॉटल पर्समध्ये टाकून घ्या, कारण की तिथं गर्दीमध्ये पण जे आहे ना ते एक बॉटल लागणार असेल आपल्याला पर्समध्ये. हे इथं आहे. नको नको, तसं नको करू. टाकू नको तिच्या ह्याच्यामध्ये.
तोंड लावून ना तोंड लावून पिते रे.
नाही, तोंड लावू नको. मस्त एन्जॉय चालू आहे मुलांचं, जे आहे तिथं खाणं चालू आहे बरं का. त्यामुळे जे आम्ही थांबलेलो आहोत, कारण की काय झालं माहिती का, यायला खूप लेट झालेला आहे आणि आता मुलांना जे थोडंसं भुका लागलेलं आहे सध्या, त्यामुळे जे आमच्या इथं खाणं चालू आहे. लेट झालेलं आहे. सोबत सोबत चला, कुणी सध्या हात सोडू नका, गर्दी आहे. हिच्या हाताला धरून घे. हा चल. काय?
शनिवार वाडा आहे तो पुढचा.
हा हा.
इथे येऊन थांबायचो बरोबर.
दादा दादा, सगळे सगळे सोबत सोबत राहा.
आईला बस स्टॉप माहिती पण इथं.
हा, त्यामुळे जे आहे ते सगळे बोलतायत सोबत सोबत चला म्हणून, असं आहे. हो ना. एवढ्या गर्दीमध्ये कसं चालायचं बाबा? हा?
तिकडं पण एक गणपती.
कुठे? हा, जिकडे बघा तिकडे फुलं आहे, माहिती आहे का? इथं थोडीशी जे आहे तर हे आहे.
माझा बाळ आणि मी जे आहे ते बघा असं हाताला धरून चालायला आहे, कारण की सोडू नको, असं असं धरून चल बाबा. मला जे आहे ते खूप भीती वाटते, कारण की खूप गर्दी आहे आणि मुलगी तिकडे चालते असं. आणि आम्ही जे आहे ते बघा बाळाला हाताला धरलेला आहे, कारण की खूपच गर्दी आहे. काय?
आमची साखळी बघ, साखळी.
हा, तुमची साखळी लय भारी झाली ना, आमची नाही का?
तू मामीच्या हाताला पकड ना मग, झाली साखळी.
नाही, माझ्या हातामध्ये ते तू आहेस ना आणि मोबाईल पण धरलेला आहे, त्यामुळे जे आहे ते चाललंय बाबा.
मोबाईल ठेवून दे मग.
घ्यायचं का मग दीदी? अगं घ्यायचं का परी सांग. तिला लय सामान वस्तू दिसायला लागल्या आता. हात सोडू नका, बाकी काही पण करा.
तू सोडायली आम्ही कोण, तू सोडा पण.
अरे मला मोबाईल धरायचा होता त्यामुळे. मावशी चलते. चला आता जे आहे तर जवळजवळ आलेलं आहे मंदिर आणि खूप गर्दी आहे. आता आम्ही जे आहे ते दर्शन घेतो. तर मी व्हिडिओ काय पण नको करू.
विनाकारण धक्काबुक्की करू नका. आरडाओरडा करणारे हुशार, आरडाओरडा करू नका. सावकाश चला, ढकलू नका. सावकाश चला, ढकलू नका. सावकाश चला, ढकलू नका. पलीकडाचे उजव्या बाजूचे चला, इकडे या आतमध्ये. इकडचा फुटपाथ मध्ये बसा, तिकडचा फुटपाथ मध्ये चला आतमध्ये. इकडे फिरत फुटपाथ आले, आतमध्ये या, मेन रोडला या.
आता
फुटपाथ वाले मेन रोडला या. अजिबात फुटपाथवरून सोडण्यात येणार नाही. चला मागे फिरा, फुटपाथवरून या, फुटपाथवरून. लहान मुलांना खाली घ्या.
घेऊ आता.
थांबा थांबा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एकदा काय जायचं, जाऊ दे, जाऊ दे.
काय रे तुम्ही दिसत नाही मग आम्ही तर कुठे जावं बरं? तुम्ही आम्हाला वाटतं.
हे बघ कशी मजा. चला इथंच उशीर होईल पुन्हा. ए बाळ कुठे बाळ? कुठे बाळ? अरे बाबा तुला पण विचारते ना मी, असं थोडी की तुला एकट्याला म्हणते म्हणून. तुला पण विचारायला लागले ना, असं थोडी का? का?
नाही का इथं? काय तेवढं क्लिअर हे होय नाही ग. <laughs> कसं चेंबून गेलंय बघा माणसाच्या गर्दीमध्ये. इकडे बघ बाळा, काय झालं?
इकडे घे ना, मध्ये घेतले.
इथं ये.
इथे इथे रिया रिया इथे.
अगं मग ये ना इथं.
जाताना.
हात सोडू नको फक्त.
धरून चाल, धरून चाल, तुझा मोबाईल धर.
एक काम करतो, मी झोपून जातो असंच.
चलून चलून वैताग आला म्हणून झोपायचंय का? आता
गणपती बाप्पा मोरया.
हा, हे कुठे बाळ कुठे?
कोणचं बाळ?
हा आहे.
दीदी बाळ इथं भैया बाळ.
चला आता जे आहे तर बाहेर निघालेलो आहोत. खूप गर्दी झालेली आहे.
आणि ती छोटी पोरगी.
अरे बाबा, ती बाहेर गेली म्हणूनच बरं झालं, नाही तर मग तिचं काय होत होतं माहिती का? हे व्हायना गेलं होतं तिचं. खूप गर्दी आहे. ए, इकडून का? अगं इकडे बंद आहे.
हो, इकडे कुठं जातं बाहेर ये? कुठं बाहेर जातं? कुठं बाहेर जातं?
वाव, काय फॅनची हवा लागली थोडीशी जाय तर खूप चांगलं वाटतं माहिती का? बाळा हाताला धर अगोदर, बिना हाताला धरता कुठं चलू नका रे. कुठे गेले का ते? जाताना असंच होतं आणि चांगलं वाटत होतं. होय, तिथं गेल्यावर काय झालं?
तिथं गेल्यावर पळायचं बी कळना.
कळना की कोण कुठं जावं हेच नाही हे राहिलं.
अरे नुसतं गुदमरायली तिथं.
अरे काय झालं, गर्दी झाली ना त्यामुळे तसं झालं होतं, बाकी काही नाही.
अरे लोटालोटी झाली, हात धरला का तिथं घाम येतो.
हा.
लोटालोटी झाली, एकूण एकाच्या अंगावरच लोटायला पुन्हा.
मी तुला सांगू का, इतकी गरमी होऊ लागली ना तिथं.
आणि पाठीवरच पडायचे सगळे माणसं मागं येऊन.
हा, पाठीमागचे सगळे ढकलू लागले ना, त्यामध्ये जायचं काहीच सुचत नाही.
लोटल्याच्या अंगावर आपण, आपल्या अंगावर पाठीमागच्या.
बाळा थकला का? लय हौस होती बाळाला जायची, तर हे एकाच ह्यानं बघून वैतागून गेलेला आहे बाळा आता. आ? होय, घरी ठेवायला पाहिजे.
माहित पडते ना एवढी गर्दी असते म्हणून.
हा हा.
पहिले बी आम्हाला माहिती आहे.
काय झालंय? भांडण नका करत चलू. दमले आता.
केस घ्यायचं पळून जायचं गर्दीत.
झालं का दर्शन?
झालं झालं बाबा.
किती होती गर्दी? अजून पण बघू शकताय तुम्ही गर्दी.
आणि हे आमचं निघालं इकडे.
हा. बघू शकताय.